नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे.
कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना थेट मदत देण्याची तारीख आता ही ठरलेली आहे. यानुसार सन दोन हजार तेवीस खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी रुपये अर्थसहाय्य हे मंजूर करण्यात आलेलं असून कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य वाटपात येणाऱ्या तांत्रिक अडचणी महा I T व महसूल विभागाच्या सहाय्याने तात्काळ सोडवून शेतकऱ्यांना येत्या दहा सप्टेंबर पासून अर्थसहाय्य थेट त्यांच्या बँक खात्यात वितरित करण्याचे निर्देश कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेले आहेत. सन दोन हजार तेवीस हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य वाटपात येणाऱ्या अडचणींबाबत आढावा बैठक कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली ही घेण्यात आलेली होती. त्या बैठकीमध्ये घेण्यात आलेल्या निर्णयानुसार आता लवकरच जे काही कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकरी होते यांना अनुदान थेट त्यांच्या बँक खात्यावरती मंजूर करण्यात येणार आहेत, वितरित करण्यात येणार आहे. यावेळी झालेल्या मीटिंगमध्ये कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना पॉईंट टू हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रात सरसकट हजार रुपये तर पॉईंट टू हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी प्रति हेक्टर पाच हजार रुपये हे दोन हेक्टरच्या मर्यादेत देण्याचं हे जाहीर करण्यात आलेलं होतं. त्यानुसार आता पात्र शेतकऱ्यांना हे अनुदान त्यांच्या खात्यावरती डीबीटी मार्फत थेटपणे शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केलं जाणार आहे. या अनुदानामध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस पॉईंट चौतीस कोटी व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी दोन हजार सहाशे शेहेचाळीस पॉईंट चौतीस कोटी एवढं अनुदान हे आता दिलं जाणार आहे. एकूण अनुदान जे असणार आहे ते चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी रुपये अर्थसहाय्य महाराष्ट्र शासनामार्फत मंजूर करण्यात आलेलं आहे. खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मंजूर अर्थसहाय्य देण्याबाबतची कार्यपद्धती ही तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जाहीर केलेल्या शासन निर्णयानुसार ही असणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला जर पात्र असाल कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकरी अनुदानासाठी तर याची जी काही यादी आहे ती आपल्या गावातील जे काही सी एस सी सेंटर असेल, आपले सरकार केंद्र असेल किंवा तलाठी कार्यालय जे आहे ते ते उत्पादक शेतकऱ्यांच्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची यादी ही लागलेली असेल, त्या यादीमध्ये जर आपलं नाव असेल तर आपल्याला एक स्वयं घोषणापत्र भरून द्यायचं आहे तलाठी यांच्याकडे. ते कशा पद्धतीने भरायचं तर याविषयी सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ आपण यापूर्वी बनवलेला आहे. तो व्हिडिओ जर पाहिला नसेल आपण तर तो व्हिडिओ नक्की पाहून घ्या.
श्री धनंजय मुंडे यांनी दोन हजार तेवीस सालच्या सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान देण्याची घोषणा केलेली होती. त्यानुसार जो काही आपला अर्थसंकल्प झाला त्या अर्थसंकल्पामध्ये या निधीची तरतूद करण्यात आलेली होती. प्र-, प्रति शेतकरी दहा हजार रुपयाच्या मर्यादेत हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट पद्धतीने वितरित केले जाणार आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने घेतलेला हा निर्णय आपल्याला कसा वाटला? आपले काही प्रश्न शंका असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनलही नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.